जन्मभूमी असलेल्या बुलढाणा जिल्ह्यात चोखोबारायांचे मंदिर व्हावे, संजय महाराज पाचपोर यांचे प्रतिपादन. राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागामार्फत प्रदान करण्यात येणारे विविध पुरस्कार जाहीर झाले असून संत साहित्यावर लेखन किंवा संतांना अभिप्रेत मानवतावादी कार्याबद्दल सन 2024चा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार खामगाव तालुक्यातील शिर्ला नेमाणे येथील गुप्तेश्वर संस्थानचे अध्यक्ष ज्येष्ठ कीर्तनकार हरिभक्त पारायण संजय महाराज पाचपोर यांना जाहीर झाला आहे. एका शासकीय सांस्कृतिक कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन त्यांचा गौरव होणार आहे. त्यानिमित्त गुप्तेश्वर संस्थान येथे संजय महाराज पाचपोर यांचा पंचक्रोशीतील वारकरी संप्रदाय व विश्व हिंदू परिषद बजरंग दल व सत्कार सोहळा घेण्यात आला. यावेळी भाजपचे आमदार डॉक्टर संजय कुटे, माजी आमदार बळीराम शिरसकार यावेळी उपस्थित होते. याप्रसंगी प्रसारमाध्यमांशी बोलताना बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील मेहुणा राजा गाव हे चोखोबारायांचं गाव आहे. ज्ञानोबारायांच्या वेळेतील ते संत होऊन गेले. सर्व संतांची मंदिरे झाली, मात्र चोखोबारायांची जन्मभूमी असलेले ठिकाण अजूनपर्यंत दुर्लक्षित असल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. ते मंदिर श्री संत गजानन महाराज, ज्ञानोबा महाराज, विविध संतांची मंदिरे आहेत. अशा प्रकारे हे मंदिर व्हावे. गेल्या 5 वर्षांपासून मंदिराचा पाठपुरावा करीत आहेत, मात्र आजपर्यंत अपूर्ण आहे. ते मंदिर लवकरात लवकर व्हावे अशी मागणी यावेळी केली आहे. तर याबाबत जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी या मंदिरासाठी वेळोवेळी पाठपुरावा केला, मात्र सरकारमध्ये बदल झाल्याने ते होऊ शकले नाही व हे महायुतीचं सरकार मंदिर बनवण्यास पूर्ण सहकार्य करेल व त्यांना मंदिराची परमिशन देईल असा शब्द त्यांनी दिला आहे.
आमचे सर्व जे आम्ही सेवाधारी आणि जे सेवक म्हणून या समाजामध्ये काम करतो, आमचे सर्वांचे प्रेरणास्रोत आणि मार्गदर्शक हरिभक्त पारायण गुरुवर्य संजय महाराज पाचपोर यांना हा राज्य शासनाचा अतिशय महत्त्वाकांक्षी आणि पुरस्कार जो आहे, श्री ज्ञानोबा तुकोबा पुरस्कार, हा त्यांना महाराष्ट्र शासनाने दिला. मी महाराष्ट्र शासनाचेही अभिनंदन करतो आणि आभार मानतो. आणि या पुरस्काराची उंची निश्चितपणे महाराजांना दिल्यामुळे या पुरस्काराची सुद्धा उंची वाढलेली आहे. आणि महाराजांचं कार्य हे सर्वश्रुत आहे आणि ते कार्य असंच पुढेही चालूच राहणार आहे आणि त्यांच्या मार्गदर्शन आम्हीसुद्धा ते सेवा कार्य चालू ठेवू. आणि महाराजांनी जी खंत व्यक्त केली, श्री संत चोखोबा रायांचं मंदिर बांधलं गेलं पाहिजे. मागे प्रयत्न झाले, परंतु मागे सरकारी बदल झाला, त्यानंतर ते खंडित झालं. आणि निश्चितपणे महाराजांची जी इच्छा आहे आणि सर्व वारकरी संप्रदायाची इच्छा आहे आणि त्याचा पाठपुरावा हा आजच्या क्षणापासून निश्चितपणे आम्ही करू. आणि मला विश्वास आहे की या महाराष्ट्रातलं जे महायुतीचं शासन आहे, निश्चितपणे महाराष्ट्राला त्याची परमिशन महाराजांना देऊन ते मंदिर पूर्णत्वास नेण्यासाठी पूर्ण सहकार्य महाराष्ट्र शासन करेल आणि त्यामध्ये महाराजांच्या बरोबर निश्चितपणे आम्ही पुढाकार घेऊ आणि ते मंदिर चोखोबारायांचं महाराष्ट्रात होईल हे निश्चित.